नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, कारागृह विभागाची संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, कारागृह विभाग महाराष्ट्र शासन भरती प्रक्रिया सन 2023. ठीक आहे, संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण जागा पाहिलेल्या होत्या की कोणत्या पदासाठी किती आहे. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व पदांची पात्रता पाहणार आहोत आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा मित्रांनो, पहिली पोस्ट आहे लिपिकची, याच्या एकूण 125 जागा आहे आणि याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्हाला या ठिकाणी मराठी टायपिंग, इंग्रजी टायपिंग सध्या मागितलेली नाही आहे. जेव्हा तुमची नियुक्ती होईल त्याच्या 2 वर्षानंतर तुम्हाला ही टायपिंग करून देणे गरजेचं राहणार आहे. सध्या तुम्ही ग्रॅज्युएशनवर अर्ज हा भरू शकता. नंतरची पोस्ट आहे वरिष्ठ लिपिक, याची पण पात्रता मित्रांनो ग्रॅज्युएशन मागितलेली आहे. 3 नंबरची पोस्ट आहे लघुलेखक स्टेनोची, याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी शॉर्टहँड मागितला आहे 100 शब्द प्रति मिनिट व टाईप रायटिंग उत्तीर्ण मागितला इंग्रजी किंवा मराठी 40 शब्द प्रति मिनिट. इंग्लिश असेल तरी चालेल, मराठी असेल तरी चालेल, पण तुम्हाला या ठिकाणी स्टेनो 100 प्रति मिनिट असणे गरजेचं आहे. ठीक आहे. नंतरची पोस्ट आहे मिश्रक, एकूण 27 जागा आहे. तर याची पात्रता मागितली आहे मित्रांनो 10वी पास आणि या ठिकाणी तुम्हाला फार्मसीची डिग्री किंवा डिप्लोमा असणे आवश्यक आहे. आणि फार्मसीचं नोंदणी आवश्यक आहे आणि अनुभव जर असेल तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाणार आहे. 10वी पास, फार्मसीची डिग्री किंवा डिप्लोमा आणि अनुभव असेल तर प्राधान्य. नंतरची पोस्ट आहे शिक्षकची, याच्या एकूण 12 जागा आहे आणि याची पात्रता मागितली आहे 10वी पास किंवा 12वी पास आणि तुमच्याकडे शिक्षण पदविका असणे गरजेचं आहे, म्हणजे D.Ed या ठिकाणी चालेल. अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाणार आहे. नंतरची पोस्ट आहे शिवणकाम निदेशक, 10 जागा, याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य मास्टर टेलर प्रमाणपत्र, ठीक आहे, हे प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे आणि अनुभव पण तुम्हाला या ठिकाणी मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे सुधारकाम निदेशक, याची पण पात्रता आहे मित्रांनो 10वी पास आणि महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे सुतारकाम प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे आणि या ठिकाणी पण तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव पण मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, याच्या एकूण 8 जागा होत्या, याची पात्रता मागितली आहे भौतिक व रसायनशास्त्र हे विषय घेऊन शास्त्र शाखेची इंटरमिडिएट परीक्षा अथवा 12वी उत्तीर्ण आणि शासनमान्य प्रयोगशाळा तंत्राचा 1 वर्षाचा प्रशिक्षण उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञाचं जे डिप्लोमा असते मित्रांनो ते तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे बेकरी निदेशक, 4 जागा, याला पण 10वी पास आणि महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे बेकरी आणि कन्फेक्शनरीमध्ये मॅनशिपचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे आणि 2 वर्षाचा अनुभव. तर मित्रांनो, या ठिकाणी तानाकार, विणकाम निदेशक, चर्मकला निदेशक, यंत्र निदेशक, निटिंग अँड विंग निदेशक, करवत्या, लोहरकाम निदेशक, कातारी, नंतर गृहपर्यवेक्षक, पंजा व गालिचा निदेशक, ब्रेल लिपी निदेशक, जोडारी, प्रिपेटरी, मिलिंग पर्यवेक्षक, शारीरिक कवायत निदेशक, शारीरिक शिक्षण निदेशक. त्याची पात्रता मित्रांनो तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित वाचून घ्यायच्या. सर्व पदाची पात्रता जी आहे ते 10वी पास आणि संबंधित डिप्लोमा असणे आवश्यक आहे. 10वी पास आणि जे काही या ठिकाणी डिप्लोमा मागितलेला संबंधित डिप्लोमा असणे आवश्यक आहे पदानुसार. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं की यामध्ये अर्ज भरताना तुम्हाला कास्टनुसार जागा पाहणे गरजेचं आहे. लिपिकच्या 125 जागा आहे, यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे व्यवस्थित चेक करायचं. आणि तुम्हाला समांतर आरक्षण घ्यायचं असेल, महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, अंशकालीन पदवीधर, अनाथ, दिव्यांग यासारख्या पण मित्रांनो तुम्हाला आरक्षण मिळणार आहे. हे अर्ज भरताना कास्टनुसार जागा व्यवस्थित चेक करायचे. हे संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी दोन्ही PDF download करायची आणि संपूर्ण माहिती चेक करायची. तर बघा मित्रांनो, यासाठी जी वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ते 1 जानेवारी 2024 नुसार असणार आहे. ते ओपन कॅटेगरीला 18 ते 38 वर्षापर्यंत, लक्षात ठेवायचं, ओपन कॅटेगरीला 18 ते 38 वर्षापर्यंत आणि मागासवर्गीयांना 18 ते 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी राहणार आहे. ठीक आहे. आता करोनाचा जो कार्यकाल होता 31 डिसेंबरपर्यंतचा तो आता संपलेला आहे. ठीक आहे. तर आता तुमची वयोमर्यादा ही ओपन कॅटेगरीला 38 वर्षापर्यंत आणि मागासवर्गीयांना 43 वर्षापर्यंत राहणार आहे. तर बघा मित्रांनो, एक्झाम शुल्क असणार आहे 1000 रुपये ओपन कॅटेगरीला, एक्झाम शुल्क 1000 रुपये ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीय उमेदवारांना 900 रुपये आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. ही एक्झाम शुल्क तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी परीक्षेचा अभ्यासक्रम दिलेला आहे. लिपिक, वरिष्ठ लिपिकचा सिलेबस बघा. मराठी प्रश्न 25 गुण 50, इंग्रजी 25 प्रश्न 50 गुण, GK 25 प्रश्न 50 गुण, बौद्धिक चाचणी व अंकगणित 25 प्रश्न 50 गुण, एकूण 100 प्रश्न असणार आहे आणि 200 गुण असणार आहे. ठीक आहे. लिपिक आणि वरिष्ठ लिपिकचा सिलेबस आणि याचा वेळ आहे मित्रांनो 2 तासाचा. ठीक आहे. संपूर्ण सिलेबस या ठिकाणी पदानुसार दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचा. ठीक आहे. लघु लेखकचा जो पेपर आहे तो 120 गुणाचा आहे आणि 80 मार्क्सचा त्याचं प्रॅक्टिकल होणार आहे. आणि मित्रांनो, उर्वरित पदाचा पण पेपर हा 120 गुणाचाच आहे आणि यांचा पण मित्रांनो प्रॅक्टिकल होणार आहे. याला वेळ जो दिलेला आहे तो आहे 120 मिनिटाचा आणि मित्रांनो तुम्ही 40 मिनिटाच्या या ठिकाणी व्यावसायिक चाचणी घेतल्या जाणार आहे.
ठीक आहे, संपूर्ण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचा. आणि मित्रांनो, तुमची एक्झाम जी आहे TCS मार्फत होणार आहे. एक्झाममध्ये नॉर्मलायझेशन पण होऊ शकते. जर तुमची एक्झाम शिफ्टमध्ये झाली तर तुम्हाला नॉर्मलायझेशन पण या ठिकाणी होऊ शकते. आणि TCS exam घेत असल्यामुळं तुम्हाला अर्ज भरताना संपूर्ण डॉक्युमेंट हे ओरिजिनल अपलोड करणे गरजेचं राहणार आहे. हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 21 जानेवारी रात्री 12 वाजेपर्यंत. 21 जानेवारी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, 21 जानेवारी याची अंतिम तारीख आहे. आणि संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर किंवा या साईटवरून डाउनलोड करता येणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.